जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर दहिवडीला पार पडणाऱ्या सोन्या 5050 केसरी या मैदानामध्ये 100% येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये येणार, मग तो नक्की कोणत्या गटात पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरचा फेरा हा मोठ्या सोन्या 5050 सोबत काढला जाणार आहे. तर मित्रांनो, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये गुरु व शिष्य पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या सोन्या 5050 केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.